पैठण तालुक्यातील शेतरस्त्याच्या प्रकरणांची अंतिम सुनावणी 15 एप्रिल आणि दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता पैठण तहसील कार्यालयात होणार असल्याची माहिती पैठणच्या उपविभागीय अधिकारी नीलम बापना यांनी दिली आहे.
या संदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अंतर्गत दाखल झालेल्या रस्ता प्रकरणांवर तातडीने सुनावणी घेण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कार्ययोजनेअंतर्गत नागरी सुविधा सुधारण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेतला गेला आहे. विशेषतः शेतकऱ्यांना शेती कामासाठी रस्त्यांची नितांत गरज असते. त्यामुळे शेती हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी रस्त्याची सोय व्हावी यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर मार्ग काढावा असे निर्देश देण्यात आले आहेत. जून महिन्यात शेती मशागतीच्या कामाकरिता शेतकऱ्यांना रस्त्याची आवश्यकता असल्याने दाखल रस्ता प्रकरणात जलद गतीने सुनावणी घेऊन रस्त्याचे प्रकरण त्वरित निकाली काढण्याकरिता रस्ता प्रकरण तहसील कार्यालय पैठण येथे 15 एप्रिल आणि अंतिम सुनावणी 21 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता घेण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना रस्ते मोकळे करणे, उपलब्ध करून देणे ही त्यांच्या जिव्हाळ्याची बाब असल्यामुळे ही प्रकरणे मोहीम स्वरूपात निकाली काढण्यात येणार आहे. याची संबंधित शेतकरी तसेच संबंधित प्रकरणातील वकिलांनी नोंद घ्यावी असे पैठणच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांनी कळवले आहे.